एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित व आर्थिक अन्य प्रश्नांची सोडव न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांनी परभणीत दिलाय त्या संदर्भात मोठे आंदोलन उभे करण्यात येणार असल्याचेही शिंदे यांनी स्पष्ट केले महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या परभणी येथे मेळावा होत असून या मेळाव्याच्या पूर्वतयारीच्या नियोजनासाठी शिंदे हे प्रभणीत आले होते या प्रसंगी शिंदे यांनी ही भूमिका स्पष्ट केली चला पाहूया त्यांची प्रतिक्रिया परभणी विभागाचा मेळावा संपन्न होतोय या मेळाव्यामध्ये प्रामुख्यानं इतर संघटनेमधून अनेक सहकारी आमच्या संघटनेमध्ये प्रवेश करत आहेत माझं येण्याचं प्रमुख कारण असं आहे की एका आंदोलनाची आम्ही तयारी करत आहोत कारण राज्य सरकारने काही दिवसापूर्वी साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात आम्हाला वाढ केली तर ती दोन हजार सोळा पासून साडेसात हजार रुपये मिळणं आवश्यक होतं परंतु त्यात राजकारण जरी झालं असलं तरी त्या वेतनाचे फरकाचे पाच हप्ते संपलेत त्यामुळे या महिन्यापासून आमचं वेतन कमी होणार आहे आमच्या करारात ती तरतूद आहे आणि कोर्टाने निकाल दिलेले आहेत की आम्हाला राज्य सरकार एवढा महागाई भत्ता मिळाला पाहिजे तो आता राज्य सरकारला त्रेपन्न टक्के मिळतोय मात्र आम्ही शेचाळीस टक्क्यावरती गटांगड्या खातोय आणि म्हणून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता होऊन घरबाडे भत्ता आम्हाला दहावीस टक्के झाला दहावीस तीस टक्के झाला पाहिजे तिसरी बाब आरटीओच्या दंडाने आमच्यावरती थैमान घातलेलं आहे विनाकारण आम्हाला दंड केले जातात एकेका माणसाला दहा हजारापासून तीन लाखापर्यंतचे दंड आलेत ते दंड तातडीनं रद्द करावेत अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय परिवहन मंत्री महोदयांकडे केलेली आहे तिसरी बाब चौथी बाब अशी आहे की सभागृहामध्ये आता परिवहन मंत्री महोदयांनी असं वक्तव्य केलं एल एक्यूला उत्तर देताना की एस टीची परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही त्यांना आर्थिक विषयात देऊ तेव्हा हे परिवहन मंत्री महोदयांचं बोलणं हे संयुक्तिक नाही किंबहुना त्यांना जी माहिती पोहोचवली गेली असेल ती चुकीची गेली असं माझं ठाम मत आहे कारण एस टीचा व्यवसाय हा काही नफा कमावण्यासाठी व्यवसाय नाही हा सेवा उद्योग आहे भारतातलं कोणतंच एस टी महामंडळ फायद्यामध्ये नाही आणि त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांची देणी एस टी लॉसमध्ये आहे म्हणून रकडू ठेवणं हे काय संयुक्तिक नाही आणि त्यामुळं राज्यामध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे नवीन परिवहन मंत्री मोदयांकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत आणि त्यामुळे त्यांनी तातडीने बैठक घेऊन आमचे आर्थिक प्रश्न मिटवावेत अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय अन्यथा आम्हाला आंदोलनाचा बडगा उगाळावा लागणार आहे चौथी बाब अशी की आत्ताच आर्थिक बजेट माननीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे त्या बजेटमध्ये आम्हाला अपेक्षित असं होतं की एस टी प्रवासी कर साडे सतरा टक्के जो घेतला जातो तो माफ करण्यात यावा इंधनाचा अधिभार कमी करण्यात यावा आणि टोल नाक्यामधून आम्हाला मुक्ती द्यावी या जर तीन बाबी केल्या तर एस टी महामंडळाला सोन्याचे दिवस येतील सगळ्या सगळ्या कॅटेगरीला सवलती देत असताना राज्य सरकारने एवढी पावलं उचलणं फार आवश्यक आहे आणि म्हणून ती पावलं उचलावीत स्वमालकीच्या नवीन गाडी घेण्याचा अतिशय निर्णय योग्य आहे मात्र तो गाड्या आपल्या स्वतःच्या मालकीच्या घ्याव्यात आणि आपल्या कार्यशाळेमध्ये बांधल्या जाव्यात अशा प्रकारची मागणी या माध्यमातून मी आपल्याला करत आहोत आता आमच्या मराठवाड्याची सीसीएसची निवडणुका लागत आहेत एका चोर माणसाच्या हातामध्ये एस बँक दिल्यानंतर किती बँकेचं वाटोळ झालं या जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने ही सीसीएस ची निवडणूक आमच्याकडे कर्मचारी देतील त्याही संदर्भामध्ये या ठिकाणी आलोय पण प्रामुख्यानं असं आहे की एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये आमचं वार्षिक अधिवेशन होत आहे या वार्षिक अधिवेशनाला आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रित करतोय त्यांनी त्या व्यासपीठावरती येऊन राज्यातल्या प्रत्येक गावचा प्रतिनिधी येतोय त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांचं समाधान करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय धन्यवाद